कालच्या व्हिडिओची सुरुवात पिझ्झा बनवण्यापासून झालेली आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात पास्ता बनवण्यापासून करते. पण डोंट वरी, या व्हिडिओमध्ये मी पास्ताची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत नाही आहे, कारण पास्ता काय आपण डेलीच घरी बनवत असतो आणि ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत तर ते लोकं मला वाटतं हल्ली नेहमीच आपल्या खाण्यामध्ये पास्ता वगैरे ह्या गोष्टी असतातच. आणि मला पण आता खूप पास्त्याची सवय झाली आहे, म्हणजे आवडतं खायला आणि हेल मी घरच्या घरी हेल्दी पद्धतीने बनवते, त्याच्यामुळे मग तेवढं काही टेन्शन नाही राहत की अनहेल्दी वगैरे आहे असं. तर नमस्कार मंडळी, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला आज एक डेली रुटीन आणि तोही छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करते, कारण सध्या तब्येत बरेच दिवस झाले सर्दी खोकला ताप कमीच होत नाही आहे. आमच्याकडे टायफॉईडची वगैरे साथ आहे, बघू ब्लड टेस्ट पण करायचे आहेत. तर म्हटलं आपला दिवस नको चुकायला, म्हणून मी एक छोटासा व्हिडिओ तुमच्याबरोबर आज शेअर करते. तर मी इथे पास्ता बनवला, त्याच्यावर खूप सारं चीज टाकलं आणि मुलांना खायला दिलं आणि मी पण थोडंसं खाल्लं. तर असं हे आमचं चालूच असतं घरी, काय ना काय नाश्त्याचे प्रकार. अर्थात ना गोड जास्त शिरा वगैरे आवडत नाही, पण मी कधीतरी करते, कधी पोहे करते, कधी थालीपीठ करते, असं काय ना काय चालूच असतं. तर आज ना बरीच कामं आहेत, मशीन लावायची आहे. अर्थात मी रोज नाही कपडे धुवायची मशीन लावत, एक दोन दिवस आड करून किंवा एका दिवसाचा गॅप तर होतोच. खूप फार कमी कपडे असतील तर मग हातानेही कधीतरी धुतले जातात, नाहीतर मशीनला लावायचे असतील तर एक दिवस ठेवून मग, कारण आम्ही आमचं चौकोरी कुटुंब आहे, चारच माणसं आहोत, त्याच्यामुळे काही कपड्यांचा लोड जास्त नसतो. आणि एक दिवस आड करून लावलं ना तर पाण्याचीही मला वाटतं बचत होते, आपल्या वेळेचीही होते आणि सगळ्याच गोष्टी छान व्यवस्थित हँडल होतात. पण हे मशीन लावायचं काम मला थोडंसं असं हार्ड पडतं, कारण मशीन ठेवायची जागा वेगळी आहे, मग ती मला ओढत नेऊन तिथे बाथरूमच्या इथे घेऊन जायला लागते, मग तिकडे सगळं फिटिंग करायचं, मशीन झाल्यानंतर मग परत ती ओढत घेऊन यायची, परत जागेवर ठेवायची, कपडे सुकत घालायचे, असे बऱ्याच गोष्टी असतात. आता ना मला व्हिडिओसाठी ना इथे लाईट चेंज करावी लागेल हॉलमध्ये, कारण ब बराच ना ब्लर व्हिडिओ येतो जेव्हा मी हॉलमध्ये शूट करते ना. आता कॅमेऱ्याची क्लिअरिटी बघाल ना तर चांगली आहे, पण इथे लाईटच्या इश्यूमुळे ना माझे व्हिडिओ थोडेसे असे ब्लर येतात किंवा त्याला उजेड कमी पडतो असं मला वाटतं. ॲक्च्युली घरात उजेडही बराच येतो, पण असं का होतं काय मला कळत नाही आहे. हॉलमध्ये जेव्हा मी शूटिंग करते ना त्यावेळेला हे असं होतं. कपडे बरेच होते आणि ते सुकत घातले. मला एक कपडे घालायचं सुकत स्टँड घ्यायचं होतं, पण जागा अपुरी पडते कारण घर छोटं असल्यामुळे, आणि खिडकीमध्ये जागा आहे कपडे घालायला, पण काय होतं जेव्हा मी ग्रिलमध्ये कपडे घालते ना तेव्हा पाऊस वगैरे आला तर कपडे भिजतात. पावसाच्या वेळेलाच हा प्रॉब्लेम आहे, उन्हाळ्यात हा प्रॉब्लेम नाही आहे. उन्हाळ्यात छान कपडे पटकन सुकले जातात आणि मशीनचे कपडे तर सुकायला का वेळ नाही लागत, लगेच होऊन जातात. आता माझ्याकडे ही मशीन आहे ना तर गेली जवळजवळ नऊ वर्ष झाली मशीनला, खूप छान मस्त अशी मशीन टिकली. आत्ता गेल्या वर्षी मला वाटतं एप्रिलमध्ये, ह्याच वर्षी एप्रिलमध्ये मी त्याला थोडासा खर्च केला. साधारण नऊ वर्षांनी काहीच खर्च नाही, म्हणजे सर्व्हिसिंग पण साधी आम्ही नऊ वर्ष केली नाही. आणि आता ते अचानक त्याचा ड्रायर गेलेला, म्हणजे कपडे वाळायचे नाही आणि नंतर नंतर मग ते फिरायचीही बंद झाली. मग त्यामुळे साधारण तीन साडेतीन हजार रुपये खर्च करून ती परत छान करून घेतली आणि तिथपासून आता परत मशीन माझी छान चालते. आणि आता यावेळेला मी पावडर नाही तर लिक्विड यूज करते मशीनला, जे की एरियलचं असतं. कपड्यांना स्मेल पण छान येतो आणि छान कपडे धुतले जातात. त्यानंतर मग आपली रोजचीच घरातली कामं, तेल होतं ओतायचं ते ओतून घेतलं, मग भाजी चपाती बनवली. मला काय वाटतं मी जरा तेल जास्त वापर माझ्याकडून होतो का काही समजत नाही आहे, कारण ही एक पिशवी ना म्हणजे ह्या बॉटलमध्ये ओतून अजून ह्याच्यामध्ये थोडंसं तेल राहतं, एक एखाद वेळेला फोडणीला बसेल एवढं तेल राहतं, पण ही एक पिशवी मला सहा ते सातच दिवस जाते. आता तुम्ही सांगा ह्याच्यामध्ये मी जास्त तेल वापरते काय, माझी तेल वापरण्याची पद्धत बरोबर आहे काय मला कळत नाही, कारण कधी कधी भाजीमध्ये तेल जास्त पडतं, कधी कमी पडतं, तरी तेल कमी खाण्याचाच प्रयत्न असतो. आणि मी जेमिनीचंच तेल वापरते. जेवणाला मटर पनीर बनवलेलं आणि सध्या श्रावण महिना चालू आहे तर व्हेज व्हेजच रेसिपी सगळ्या बनल्या जात आहेत घरी. स्वराला माझ्या असं झालं आहे कधी एकदा श्रावण संपतो आणि कधी मी मच्छी खाते, कारण मला पण आणि तिला पण चिकनचं एवढं काही नाही आहे, म्हणजे तिला चिकन आवडतं नाही असं नाही, पण मला जास्त चिकन आवडत नाही. पण हां, मी मासे मला बरेच प्रिय आहेत कारण मी कोकणातली असल्यामुळे. आणि श्रावण संपला, गणपती गेले की मासे खाणं तर पहिलंच बनतं असं मला वाटतं. चपात्या वगैरे छान पडून घेतल्या. आता कधी कधी काय होतं जेवणाला आम्ही चपात्या केल्या ना तर भात मग करत नाही, कारण आम्हाला चालून जातं. चपाती भाजी जरी आम्ही जेवणाला खाल्ली तरी असं होऊन जातं की भात करायलाच पाहिजे वगैरे असं काही नाही. आम्ही चौघंजणं असलो तर माझ्या पप्पांना थोडासा भात लागतो, मग दुपारचं वगैरे असेल तर ठेवून देतो आणि मग त्यांच्यापुरतं ते होऊन जातं. मी ना चपात्या कधी कधी अशा तिथेच मोल्ड करते तव्यावरती, छान अशा नरम राहतात आणि सॉफ्ट होतात दुपारपर्यंत, किंवा आपल्याला जास्त वेळ ठेवायचे असतील ना तर एकदम नरम छान राहून जातात. जरा म्हटलं बरेच दिवस नेलपेंट वगैरे पायांना लावली नाही, छान लावून घेऊ. माझ्याकडे ना हे असे काय बोलतात ह्याला, जोडवी नाही, वेगळंच काहीतरी बोलतात. हां, आमच्याकडे ह्याला मासोळी बोलतात किंवा काही लोक बिचिया बोलतात. तर हे असं माझ्याकडे होतं बरंचसं, म्हटलं तेही घालून छान असं नेलपेंट वगैरे लावून घेऊया पायांना, कारण आता सणवार येतात, गणपती अगदी तोंडावर आले आहेत, गणपतीचा सण, आणि सगळ्या सगळ्यांच्या घरी साफसफाईची वगैरे कामं असतील. मलाही साफसफाई करायची आहे घरात, पडदे वगैरे सगळे काढायचे आहेत धुवायला, तर माझं तेही काम करायचं आहे. पण इतकं सर्दीने आणि ते जाम झालं आहे ना की काही काम करायचं सध्या मनच करत नाही, तरी पण आपल्यालाच करायला पाहिजे, काही ऑप्शन नाही आहे. आता मी नेलपेंट चांगले लावून घेतले, त्याच्यानंतर थोडंसं म्हटलं त्याच्यावर रंगरंगोटी करूया, म्हणजे नेलपेंट आहे माझ्याकडे तर त्याचं डॉट डॉट करते जेणेकरून ते छान उठून असं मस्त दिसेल. व्हाईट कलरच्या नेलपेंटने थोडंसं नक्षीकाम केलं आणि बघा किती छान दिसतंय मस्त असं. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ छोटासा आवडला का मला कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.